आता पाहूया या प्रश्नाला. तर पहा, प्रश्नामध्ये कधी कधी काय असतं की दोन प्रश्न विचारले जातात एका सोबत किंवा दोन टॉपिक्स वरती प्रश्न विचारले जातात. जसं इथे जमीन आणि पाणी या दोन्हीवरती प्रश्न आहे. तर प्रश्न काय, जमीन आणि पाणी या संसाधनांचे प्रभावी व्यवस्थापन मानवी दुःखे मोठ्या प्रमाणात कमी करेल, स्पष्ट करा. ठीक आहे, आता स्पष्ट करा म्हणजे एक्सप्लेन. तर इंग्लिशमध्ये वाचूया, the effective management of the land and the water resources will drastically reduce the human miseries, explain. ठीक आहे, तर याचा म्हणण्याचा अर्थ आहे की जमीन आणि पाण्याचं व्यवस्थापन का गरजेचं आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. मग यामध्ये महत्वाचा शब्द आहे तो म्हणजे मानवी दुःखे. आता मानवी दुःखे काय आहेत हे पहिल्यांदा समजून घ्या. आजच्या माणसाची दुःख कुठली आहेत? पहिलं दुःख हे म्हणजे पाण्याची टंचाई आहे, जे संपूर्ण जग कुठेतरी आज याला भोगत आहे, हम्म पाण्याच्या टंचाईला. दुसरं, अन्न व पोषण असुरक्षितता. ठीक आहे, की आपण पाहतो की आपला जे ग्लोबल हंगर इंडेक्स असतो किंवा आपण पाहतो की खूप सारे लोक आजही भुकेमुळे त्यांचा मृत्यू होतो, भूकमरीने मृत्यू होतो आहे. ठीक आहे, त्यानंतर खूप साऱ्या लोकांमध्ये उंची न वाढणे, ॲनेमिया अशा बिमाऱ्या होत आहेत. तर त्या कशामुळे होत आहे की कुठेतरी पोषणाची कमी आहे, पोषणाची असुरक्षितता आहे. ठीक आहे, त्यानंतर तिसरं, शेती उत्पादन कमी आहे. ठीक आहे, चौथं, रोजगार नाही आहेत. बेरोजगारीची खूप मोठी समस्या आहे. आजही जर आपण पाहिलं तर बेरोजगारीची खूप मोठी समस्या आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे चार पॉईंट सांगितले. तुम्ही अशा प्रकारे अजूनही पाच सहा पॉईंट म्हणजे अजूनही दहा पॉईंट तुम्ही यामध्ये लिहू शकता. पण समजण्यासाठी प्रश्नामध्ये काय तुम्हाला विचारलेलं आहे ते करण्यासाठी मी तुम्हाला चार महत्वाचे पॉईंट सांगितले. ठीक आहे, तर आता मानवी दुःखे मोठ्या प्रमाणात कमी करेल तर काय, तर जमीन आणि संसाधने, जमीन आणि पाणी या संसाधनाचे प्रभावी व्यवस्थापन, हम्म यांचं मॅनेजमेंट करायचं आहे. कशा प्रकारचं इफेक्टिव्ह मॅनेजमेंट, आणि यामुळे कुठले होतील हे प्रश्न सुटतील. मग यांचे इफेक्टिव्ह मॅनेजमेंट म्हणजे काय आहे की जमीन आणि पाण्याचं ज्या ज्या गोष्टीमुळे धोका आहे या संसाधनांना ते धोके आपल्याला कमी करायचे आहे. जसं पाहिलं आपण जमिनीच्या बाबतीत जे धोके आहेत तर जंगलतोड आहे, हा पहिला धोका. त्यानंतर प्रदूषण आहे, हा दुसरा धोका आहे. त्यानंतर रसायनांचा वापर आहे शेतीमध्ये, हा त्यामध्ये तिसरा धोका आहे. ठीक आहे. त्यानंतर जे हवामान बदल होतो आहे त्याचाही एक धोका आहे, क्लायमेट चेंज. तसंच शहरीकरण आणि औद्योगिकरण. अशा प्रकारे मी तुम्हाला पाच पॉईंट सांगितले. तुमच्याकडे अजूनही पॉईंट्स असतील तुम्ही तेही लिहू शकता. तर मग जमिनीला कुठले कुठले धोके आहेत, तर जंगलतोड आहे, प्रदूषण आहे, रसायन वापर आहे शेतीमधला, त्यानंतर हवामान बदल आहे, शहरीकरण आहे आणि औद्योगिकरण आहे. तसंच पाण्याला कुठले कुठले भीती आहेत, तर परत पाण्याच्या बाबतीत ही हवामान बदल आहे. या हवामान बदलामध्येच तुम्ही लिहू शकता ते म्हणजे की मान्सून मध्ये जे बदल होत आहेत तर त्यामुळेही पाण्याचं प्रमाण कधी कधी न याचं पर्जन्य प्रमाण फार जास्त असतं, कमी असतं, तर त्यामुळेही काय होत आहे, त्यामुळे काही भागामध्ये तुम्हाला पूर दिसत आहे, काही भागामध्ये तुम्हाला अल्पवृष्टी दिसत आहे, तर त्यामुळे तुम्हाला दुष्काळासारख्या परिस्थिती दिसतात. ठीक आहे. त्यानंतर पाण्यासाठी आज अजून कुठली भीती आहे, तर जे आपले हिमनग आहेत, ठीक आहे, तर ते वितळत आहेत. हे हिमनग वितळल्यामुळे काय की गंगा, यमुना यासारख्या नद्यांमध्ये जो पाण्याचा जो पुरवठा आहे तो कमी होईल आणि कधी ना कधी ह्या सगळ्या नद्या आपल्याला सुकताना दिसतील. तर जागतिक तापमान वाढ ही एक समस्या आहे. त्यानंतर परत इथेही प्रदूषणाची समस्या आहे आणि हे प्रदूषण कुणाशी संबंधित आहे, तर हे शहरीकरण आणि औद्योगिकरण या सगळ्यामुळे. आता शहरीकरण आणि औद्योगिकरणामुळे तुम्हाला माहिती आहे की आता पुण्यामध्ये जर पाहिलं तर मुळा मुठा दोन्ही नद्यांमध्ये आपल्याला प्रदूषण दिसतंय. या दोन्ही नद्या आज तुम्हाला मरताना दिसतंय, खरं सांगायचं तर. ठीक आहे, तिथे तुम्हाला उभं राहण्याची इच्छा होत नाहीये. हीच परिस्थिती कुठे आहे, ही जर परिस्थिती तुम्ही पाहिलं की नागपूरमध्ये नाग नदी आहे, तुम्हाला सापडून सापडणार नाही. त्यानंतर मुंबईमध्ये मिठी नदी आहे, ठीक आहे. असंच जर तुम्ही पाहिलं की कानपूरच्या जवळ सर्वात जास्त हे आहे, का म्हणून, कारण की चामड्याची तिथे फॅक्टरीज आहेत, ठीक आहे, लेदर फॅक्टरीज आहे आणि त्या लेदर फॅक्टरीज मधलं जेवढंही प्रदूषित पाणी असतं ते सगळं गंगा नदीमध्ये तसंच सोडलं जातं. तसंच दिल्लीमध्ये जर पाहिलं तुम्ही तर दिल्लीमध्ये यमुना नदी आहे आणि या यमुना नदीमध्ये तिथलं जेवढंही इंडस्ट्रीज मधलं उद्योगामधले जे औद्योगिक जे क्षेत्र आहे तिथलं जे पाणी आहे, तिथलं जे प्रदूषित पाणी आहे ते तसंच सोडलं जातं. जर तुम्ही तिथे पाहिलं तर एक असा फेसाचा पूर्ण लेयर असते त्या पाण्यावरती.
ठीक आहे, एक पूर्ण परत असते अशी पाण्यावरती पांढऱ्या रंगाची, तर ते सगळं पोल्युशनमुळे. हे सगळं कशामुळे आहे, तर हे सगळे मी कारण तुम्हाला इथे दिलेत. हम्म आता यातले काही कारण दोन्ही यामध्ये समान आहे. तर पहा, आपण जमिनीला कशा कशामुळे भीती आहे ते सांगितलं, पाण्याला कशा कशामुळे भीती आहे ते सांगितलं, आणि याच्यामुळे मानवी दुःख कुठले कुठले आहे ते सांगितलं. मग आता याला वाप याचं मॅनेजमेंट कसं इफेक्टिव्हली करायचं, हम्म याला कशा प्रकारे व्यवस्थापन करायचं व्यवस्थितपणे, तर त्याबद्दल आपण लिहू शकतो. जसं की जमीन आहे, तर जमिनीच्या बाबतीत आपण हे लिहू शकतो की जे प्रदूषण आहे जे जमिनींवरती सोडलं जातं तर त्यांना आपल्याला थांबवावं लागेल पहिलं. दुसरं, वृक्ष संवर्धन करावं लागेल. ठीक आहे, आपल्याला जंगल परत लावावे लागतील. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला जो हवामान बदल होत आहे, जगाचं तापमान वाढत आहे, त्याला थांबवण्यासाठी स्टेप्स घ्यावे लागतील. जसं पॅरिस क्लायमेट समिट जे होतं, ठीक आहे, तर पॅरिसमध्ये जे क्लायमेट समिट होतं त्याबद्दल आपण इथे लिहू शकतो. हम्म त्यामध्ये आपण काय काय कमिटमेंट दिली आहे त्याबद्दल आपण लिहू शकतो. त्यानंतर शहरीकरण जे होत आहे, तर ही शहरे कशी असली पाहिजे, हे शहरं अशी असली पाहिजे की ज्यामुळे प्रदूषण कमी होईल, वाढणार नाही ते कमी होईल. यासाठी काय की स्मार्ट सिटी मिशन जे आहे तर त्याबद्दल तुम्ही इथे लिहू शकता. त्यानंतर तुम्ही लिहू शकता की प्रौद्योगिक किंवा जे हे तंत्रज्ञान आहे त्याचा वापर कसा करू शकतो आपण, जसं सॅटेलाइट्स आहे, सॅटेलाइट्सचा वापर करू शकतोय. ठीक आहे, त्यानंतर वेस्ट मॅनेजमेंट किंवा कचरा जो आहे तर त्या कचऱ्याला कशा प्रकारे आपण हे करू शकतो, त्याचं व्यवस्थापन करावं लागेल. नाही तर आपल्याला दिसतं की प्रत्येक गावाच्या किंवा प्रत्येक शहराच्या बाहेर आपल्याला कचऱ्याचे ढीगचे ढीग दिसतात आणि या कचऱ्याच्या ढिगांमुळे काय होतं की हळूहळू त्या कचऱ्यामध्ये असणारे जे रसायन आहेत तो कचरा हळूहळू सडतो आणि सडल्यामुळे काय होतं की त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर काळ्या रंगाचं पाणी बनतं किंवा अशी रसायनं बनतात की जी खूप काही म्हणजे असं ते चांगले नसतात आणि त्यामुळेही जमिनीचा दर्जा घसरतो. तर त्यासाठी काय करावं लागेल की व्यवस्थित कचरा व्यवस्थापन करणे ही गरजेचं आहे. कचरा व्यवस्थापनानंतर आपल्याला लक्ष द्यावं लागेल की इथले प्रदूषण कसं कमी करायचं. तसंच मग पाण्याच्या बाबतीत काय करायचं आहे, तर पाण्याच्या बाबतीत परत आपल्याला शेतीमध्ये रसायनांचा वापर कमी करावा लागेल, जैविक शेतीवरती लक्ष द्यावं लागेल, ऑर्गॅनिक फार्मिंग आहे, झिरो बजेट नॅचरल फार्मिंग आहे, यांचा वापर करावा लागेल. दुसरं गोष्ट की या पाण्याचं तर याला वॉटरशेड मॅनेजमेंट म्हणतात. ठीक आहे, की एखाद्या एरियामध्ये जे वेगवेगळे जे पाण्याचे स्रोत आहे तर त्याला इंटिग्रेटेड वॉटर रिसोर्स मॅनेजमेंट करावं लागेल, I W R M. ठीक आहे, कारण की हे सगळे एकामेकाशी संबंधित असतात. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला स्टेप्स घ्यावे लागतील की पूर आणि दुष्काळ तर याला कशा प्रकारे कमी करता येईल. तर त्यासाठी काल मी तुम्हाला नदी जोड प्रकल्प जे सांगितलं होतं त्याच्याबद्दल आपण लिहू शकतो. ज्या नद्या आज मरत आहात, ठीक आहे, ज्या कुठेतरी संपून जात आहेत प्रदूषण प्रदूषणामुळे, त्यांना कशा प्रकारे आपण परत जिवंत करू शकतो, त्यांचे जे स्रोतस आहे त्यांना कशा प्रकारे जिवंत करू शकतो, त्यासाठी आपल्याला स्टेप्स घ्यावे लागतील. आणि परत तापमान वाढ जे होत आहे त्याला कशा प्रकारे कमी करायचं आहे त्याबद्दलही आपल्याला लिहावं लागेल. तर अशा प्रकारे आपण काय काय सांगणार आहोत, तर पहिल्या तर मानवी दुःखे काय काय आहे हे सांगू Introduction मध्ये. त्यानंतर जमीन आणि पाणी या संसाधनांचं कशा प्रकारे पोल्युशन होत आहे त्याबद्दल लिहू. ते लिहिल्यानंतर मग लिहू आपण की याचं व्यवस्थापन कशा प्रकारे करावं लागेल. हम्म प्रश्न पाहायला फक्त दहा मार्काचा आहे, एकशे पन्नास शब्दांमध्येच लिहायला तुम्हाला जागा आहे, पण यावरती तुम्ही बाराशे शब्दांचा निबंध लिहू शकता. मग यासाठी काय करू शकता, कमीत कमी शब्दात लिहायचं असेल तर एक टेक्निक सांगतो आहे अँसर रायटिंग मधली. ती टेक्निक आहे की तुम्ही डायग्राम्स वापरा किंवा नका हे आकृत्या वापरा. तर हे आकृत्या म्हणजे कशा प्रकारे वापरू शकता, वेगवेगळ्या पद्धतीच्या आकृत्या तुम्ही वापरू शकता. जसं एक आहे स्टार Diagram. तर तुम्ही समजा की परिच्छेद किंवा पॅराग्राफ मध्ये लिहिलं किंवा पॉइंट फॉर्मॅट जरी लिहिलं अशा प्रश्नामध्ये, तर तिथं काय होतं की तुम्हाला तेवढे पॉइंट्स लिहायलाही जागा नसते. ठीक आहे, दोन पानामध्ये उत्तर लिहायचं आहे, लिहिण्यासाठी खूप काही आहे आणि पूर्ण जर वाक्य लिहित बसलो तर त्यामुळे काय होतं की तिथे जागा तेवढी नसते, मग कुठला ना कुठला एखादा भाग सुटून जातो. मग काय करा, डायग्राम्स काढा. डायग्राम मध्ये एक Diagram आहे ती म्हणजे स्टार Diagram. ठीक आहे, स्टार Diagram मध्ये काय करायचं की असं गोल करायचा, या गोलाच्या मध्ये तुम्ही लिहू शकता की फॉर एक्झाम्पल हे जमीन आहे आणि या जमीन याचे प्रभावी संसा हे प्रभावी जमीन प्रभावी व्यवस्थापन. ठीक आहे, याला फक्त अजून व्यवस्थित तुम्ही हेडिंग द्या. ठीक आहे, असं लिहिल्यानंतर याला अशा प्रकारे ॲरोज देऊ शकता आणि कशा कशा प्रकारे तुम्ही याचं व्यवस्थित व्यवस्थापन करू शकता. जसं की झाडे लावणे आहे, ठीक आहे, तसंच जमिनीचं प्रदूषण कमी करण्यासाठी काय करू शकता, एकेका पॉइंटमध्ये यामध्ये सगळे पॉइंट तुम्ही लिहू शकता. हम्म अशा प्रकारे डायग्राम्स काढू शकता. तसंच तुम्ही अजूनही Diagram काढू शकता. एक व्हेन Diagram आहे, तसं या पद्धतीनं तुम्ही काढू शकता. आता यामध्ये या साईडनं एका बाजून तुम्ही लिहू शकता की जमीन आणि पाणी, ठीक आहे, आणि मग या साईडनं तुम्ही लिहू शकता की जमिनीला कुठल्या कुठल्या प्रकारच्या गोष्टीमुळे धोका आहे. ठीक आहे, इथे लिहू शकता तुम्ही पाण्याला कुठले कुठले धोके आहे आणि मध्ये तुम्ही लिहू शकता की दोघांना कुठले कुठले कॉमन धोके आहेत. ठीक आहे, सारखे धोके आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. किंवा एक आहे ही Diagram ज्यामध्ये तुम्ही Flowchart काढू शकता. Flowchart म्हणजे एखादी घटना आधी होत आहे, त्यानंतर दुसरी घटना होत आहे, तिसरी घटना होत आहे, तर त्या पद्धतीनेही तुम्ही अँसर्स लिहू शकता. या अँसर्स मध्ये जेवढे जास्त क्रिएटिव्ह तुम्ही व्हाल तेवढे जास्त मार्क्स भेटतील. ठीक आहे, आणि दुसरं हेही आहे की तुम्हाला खूप सारे पॉइंट्स लिहायचे आहे. आता ते पॉईंट छोट्या छोट्या वर्ड्स मध्ये लिहिलं तरी चालेल, पण प्रयत्न करा की जेवढे जास्त पॉइंट्स लिहाल तेवढा जास्त फायदा होतो. पूर्ण सेंटेन्सेस नाही लिहिले तर त्यालाही काही हरकत नसतं.
कारण की काय असतं की जो एक्झामिनर आहे, जो कोणी इव्हॅल्युएटर आहे, तुमचा पेपर चेक करतो, त्यालाही ह्या अडचणी माहिती असतात. पण ज्यावेळी तुम्ही पूर्ण म्हणजे भरपूर सारे पॉईंट्स लिहिता तर त्याला कळून जातं की कमीत कमी शब्दामध्ये की याला माहिती होतं, फक्त याच्याकडे तेवढा वेळ नव्हता किंवा याच्याकडे तेवढी जागा नव्हती म्हणून याने कमी शब्दामध्ये लिहिलेलं आहे. तर प्रत्येक गोष्टीला फक्त एलॅबोरेट किंवा खूप खेचत राहण्याची गरज नाहीये, कमीत कमी शब्दामध्ये लिहू शकता. अशा प्रकारे आन्सर रायटिंगचं एक एक टेक्निक मी पुढेही सांगेल. ठीक आहे, आता पुढे पाहूया आपण.